वारणा धरण क्षेत्रात अतिवृष्टी, धरणाच्या वक्राकार दरवाजातून दोन हजार दोनशे क्युसेक्स पाण्याचा विसर्ग. सांगलीच्या वारणा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी होत असल्यानं धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. त्यामुळे धरण एक्क्याऐंशी टक्के भरलंय. जलाशय परिचलन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्याकरता धरणातून विसर्ग करण्यात आलाय. धरणाचे एक मीटरने वक्र दरवाजे उघडण्यात आलेत. वीज निर्मिती आणि दरवाजातून एकूण तीन हजार आठशे क्युसेक्स नदीपात्रात सोडण्यात आलंय. त्यामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा वारणा धरण व्यवस्थापनाकडून देण्यात आलाय.
आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी वारणा धरणाची पाणी पातळी सहाशे वीस पॉईंट पन्नास इतकी झालेली आहे आणि धरण एक्क्याऐंशी टक्के भरलेलं आहे. मागील वर्षी ह्याच साधारणतः सत्तावीस जुलै दिवशी हा हे धरण एक्क्याऐंशी टक्के झालं होतं. यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे जसं मागील वर्षी याच दिवशी साधारणतः साडेसातशे एम एम पाऊस होता झाला होता आजपर्यंत, तर आज ह्या आज, आज रोजी सोळाशे एम एम इतका पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे धरणाची पाणी पातळी वाढून एक्क्याऐंशी टक्के इतकी झालेली आहे. जलाशय परिचालन सूचीप्रमाणे धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज तेवीस रोजी आपण धरणातील दोन वक्रद्वार एक मीटरने उघडून बावीसशे क्युसेक दोन हजार दोनशे क्युसेक्स व पॉवर हाऊसमधून सोळाशे क्युसेक्स असं अडतीस अडतीसशे क्युसेक्स इतका विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. तरी नदीकाठच्या लोकांना लोकांनी दक्षता बाळगून सावधानीचा इशारा समजून योग्य ती काळजी घ्यावी.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.